इंटरेस्ट कृषीमध्ये आहे आणि त्याची आम्ही सुरुवात जी केली ती ऊसापासून केली. पण साधारणतः लोकांची एक तक्रार असते, ऊस हे जास्त पाणी घेणारं पीक आणि ऊस फार दिवस त्याच्यानंतर ऊसाचा कालावधी हा 11 महिन्यापर्यंत येतो. तिथे सवलत आहे. तिसरी गोष्ट, खत 30 ते 35% वाचतं आणि जमिनीचा पोत हा कायम राहतो आणि त्यामुळं या दृष्टीनं हे पीक अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे तंत्रज्ञान आणि आता आनंदाची गोष्ट ही आहे की 30-25 शेतकरी आणि ते लोक आले ते आणि ते आता कृषी विकास प्रतिष्ठानवर गेले का तर हेच बघण्यात शेतकऱ्यांना औत्सुक्य आहे, त्याच्यात त्यांनी पुढाकार घ्यावा, आपल्या शेतीत त्याचा उपयोग करावा. सुरुवात ऊसाची असली तरीसुद्धा आनंद आहे की राज्य सरकारच्या वतीनं आणखीन पाच पिकं आम्ही घेणार असं उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. या गोष्टीचा फायदा शेतकऱ्यांना आणि राज्याला चांगला.
साहेब, राज्यामध्ये पाणी टंचाईचे संकट समोर येताना आपण बघतोय. लहान मोठ्या प्रकल्पामध्ये आता सध्या 38% पाणी साठा आहे. आपण कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल हा पाणी साठा?
माझी माहिती 43%ची 38.
आजच्या सकाळला बातमी.
मी आपल्या इरिगेशनची माहिती, पण काळजी करण्यासारखी आहे. याच्या आधी असं झालं होतं, काही आजच झालं, याच्या आधी सुद्धा 2-3दा झालं होतं आणि माझी खात्री आहे की शेतकरीसुद्धा पाण्याचा जपून विचार करतील, वापर करतील. आता हा मे महिना आणि जून महिना 2 महिने काढायचे, काळजीपूर्वक पावलं टाकून याच्यातून आपण बाहेर जावं.
राज्यातला प्रश्न आहे, मुंबईच्या निवडणुका येऊ पाहत आहेत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय, टाळीचा कार्यक्रम झालेला.
असं हे त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे, त्याची माहिती मला नाही, मी काही त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याच्यावर कसं मी भाष्य करू?
साहेब, गेल्या 15 दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांचं मनोमिलन म्हणजे एकोपा वाढताना पाहता आपण बघतोय आणि बारामतीकरांना मी तीच माहिती.
असं आहे, जनतेच्या कामासाठी एकत्र यावं. आता हा तुम्ही जो प्रश्न करता ऊसाच्या संबंधीचा, उत्पादन वाढीचा, त्याचा आम्ही वर्षभर काम करतोय. आता आम्ही काम करून नुसतं उपयोग नाही, शेवटी सरकार आलं पाहिजे आणि मग सरकारमध्ये सरकार प्रतिनिधींशी बोलणं याच्यात काही चुकीची गोष्ट नाही. चला आता जायचे.
Thank you.